जय शिवराय मित्रांनो, आज खिडकाळी येथे भव्य दिव्य बिनजोड शर्यतीचे मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, आजच्या खिडकाळी मैदानामध्ये राहुलदादा पाटील यांच्या नियोजनात खूप नंदी पाळताना पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, राहुलदादा पाटील यांचा घरचा साज म्हणजेच सर्जा 1001 आणि कॉकटेल हे विजय ठरले आहेत. आणि मित्रांनो, राहुलदादा पाटील यांच्या नियोजनात एलियनसुद्धा पळताना पाहायला मिळणार होता. मित्रांनो, एलियनसुद्धा पळताना पाहायला मिळाला. शर्यत क्रमांक 84 तुम्ही पाहू शकता. एलियनचा पायरा होता तो रॉकी आणि एलियनसोबत शर्यत जमली होती ती पनवेलकरांचा रायाडॉन आणि बादल. मित्रांनो, शर्यत खूप सुंदररित्या झाली असती, पण मित्रांनो, एलियनच्या सुट्टीलाच थोडीशी गडबड झाली. मित्रांनो, सुट्टी नीट झाली नाही आणि एलियनच्या गाडीचं छकडं मोडलं, छकड्याचं चाक निघालं आणि त्यामुळेच शर्यतीमध्ये एलियनची गाडी पाठी राहिली. मित्रांनो, या शर्यतीमध्ये पनवेलकरांचा बादल आणि रायाडॉन या गाडीचा विजय झाला. मित्रांनो, एलियन देखील खूप सुंदररित्या पळतो. घोड्या बैलामध्ये एलियनचं खूप नाव आहे, त्यामुळेच राहुल दादाने आज एलियनला सुद्धा बिनजोड शर्यतीमध्ये आणलं होतं. पण मित्रांनो, नशिबाने थोडी साथ दिली नाही. एलियनच्या गाडीचं छकडं मोडलं आणि त्यामुळेच एलियनला पहिल्याच बिनजोड शर्यतीमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, हा खेळ आहे आणि खेळामध्ये हार जीत चालूच असते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.